हॅलो,
हां बोला.
येते का आवाज? मी हा कॉल कट झाला.
हो हो येतोय, बोला ना.
तर मी हे विचारत होतो की 5 आवरसाठी म्हणजे बेबी सीटर लावायचं चाललं आहे आमचं, तर नक्की काय काय सर्व्हिस असतात त्यामध्ये, काय करतात त्या बेबी सीटर त्यांच्याबरोबर?
हां हां. बाळा रिलेटेड सगळी कामं करतात. बाळाची मालिश, आंघोळ, खाऊ पिऊ घालणे, त्याला सांभाळणे, घरातली वरची कामं करतात.
तुमचा आवाज ब्रेक होतो
आत्ता येतोय का आवाज? हॅलो.
मला तुम्हाला माझा आवाज येतो का? कारण तुमचा आवाज ब्रेक होतोय.
हो, तुमचा क्लिअर येतोय. हॅलो.
हो, हां, बोला बोला.
येतोय का आत्ता?
आवाज आत्ता येतोय, आत्ता येतोय. मगाशी काहीच नाही आला.
हो बोला ना. सगळी कामं करतात बाळाचे रिलेटेड.
म्हणजे जेवण बनवणं, जेवण खायला घालणं सगळं बाळाचं
हो हो, ते पण.
का फक्त सांभाळणं?
नाही नाही, बाळाची मालिश, आंघोळ, जेवण बनवणे, त्याला चारणे, त्याला झोपवणे, त्याला फिरवणे, खेळवणे, सगळी कामं करतात.
ओके, ते सगळं करायचं बरं.
हो.
अच्छा, ओके. आणि आता आम्ही विचार करतो आहे की 11 ते 4 तर त्या टायमिंगनुसार आहे का अवेलेबल?
हां. हो भेटेल ना. सोसायटी कोणती आहे?
ओके, मग म्हणजे ॲटलिस्ट जे काय त्यांच्यासोबत मीट कधी करू होऊ शकते आमची?
तुमच्या इथे इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो आम्ही. सोसायटी कोणती आहे तुमची?
आमची लॅटिट्यूड सोसायटी, वाकड.
लॅटिट्यूड.
हां, वाकडमध्ये.
हो मग भेटेल ना तिथे.
हां, आणि टायमिंग नंतर थोडं प्लस मायनस करता येईल, ॲडजस्ट करता येईल ना, राईट ना?
हो करता येईल. संध्याकाळी 7च्या नंतर नाही थांबत. 7पर्यंत तुम्ही प्लस मायनस करू शकता.
अच्छा, 7च्या नंतर नाही थांबत ना?
नाही थांबत.
बरं बरं. मग कधी करू शकता व्हिजिट वगैरे काय?
उद्या करू शकतो. तुम्ही आज सांगा कन्फर्म.
आज नाही शक्य ना जायचं?
आज नाही ना सर, अरेंज करायला लागतात.
मग मग उद्या नको, उद्या परवा बेटर राहील.
उद्या सकाळी 12पर्यंत येतो.
उद्या बाहेर चाललो आहे. ओके, उद्या बाहेर चाललो आहे, मग परवाचं नियोजन करू शकतो आपण.
हां चालेल, परवा दिवशी येऊ, काय प्रॉब्लेम नाही.
हां, मग चालेल. मग मी तसं कॉल करतो तुम्हाला. मग काय प्रोसिजर आता, काय करायचं मला?
नाही कॉल नाही, आधी कळवायला लागेल. अरेंज करायला आम्हाला एक दिवस लागतो.
हां, मग सांगा ना आता. फिक्स आहे, फिक्स आहे. मंडेला पाठवा.
हो मग 250 पाठवा, मंडेला घेऊन येतो.
मग आता काय? अच्छा, 250 रुपये पाठवू.
हो, या नंबरवर व्हॉट्सअप, सॉरी गुगल पे करा, मी स्कॅनर पाठवतो.
ठीक आहे, ठीक आहे. स्कॅनर पाठवा, यावर 250 पाठवून देतो. काय
हो चालेल. आणि बाळ किती वर्षाचं आहे?
बाळ आहे 15 महिन्याचं. 12 आणि 3 5 16, 16 महिन्याचं.
15 महिन्याचं आहे. 16 महिन्याचं.
हां,
ठीक आहे ठीक आहे, भेटेल. मी सांगतो मुलाला, ऑफिसमधून कॉल करेल तुम्हाला, घेऊन येईल.
फक्त विषय एकच आहे की आम्हाला जास्त एजेड नको आहे.
हां.
आता साहजिक आहे, बाळ लहान असल्यामुळे त्रास देतं, तर ते थोडंसं.
हो सर, म्हणजे जास्त एजेड नाही भेटणार, 30 ते 40च्या दरम्यानच मिळेल.
30 ते 40. ठीक आहे, ठीक आहे, ओके.
चालेल मग तुम्ही पाठवा ॲड्रेस आणि हे, मग मी पाठवतो.
पाठवतो.
हो.
पाठवतो. Thank you.